हाय, हॅलो, नमस्कार. मी सुषमा स्वागत करते तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण नैसर्गिक पद्धतीने घरातील साहित्यामध्ये मी तुम्हाला शॅम्पू बनवून दाखवणार आहे. बऱ्याच जणींच्या कमेंट येत असतात की ताई तू तुझ्या केसांना कोणता शॅम्पू वापरतेस, तर इथे मी तुम्हाला केमिकल फ्री शॅम्पू घरी कसा तयार करायचा आयुर्वेदिक पद्धतीने मी तुम्हाला दाखवणार आहे. तर सगळ्यात आधी इथे आपण तांदूळ घेतोय. तांदूळ हे सगळ्यांच्या घरी अवेलेबल असतात. कोणताही तांदूळ घ्या, तुम्ही जो तांदूळ खाताय तो तांदूळ घेतला तरी चालतंय, राशनचा असेल तर तो घेतला तरी चालतोय. तर इथे तुमच्या केसांच्या लांबीनुसार तुम्ही तांदूळ घेऊ शकता. तर 4 ते 5 चमचा तांदूळ घ्या, कारण का आजच्या शॅम्पूचा मेन इन्ग्रेडियंट तांदूळच आहे. तर इथे तुम्ही पाहू शकता हे तांदूळ मी घेतले. तांदूळ स्वच्छ धुवून घ्या आणि आपल्याला रात्रभर हे तांदूळ भिजत ठेवायचे आहेत. तर आता मी सकाळचा व्हिडिओ शूट करते ना, म्हणून मी सकाळीच हे तांदूळ धुवून ठेवणार आहे आणि रात्री शॅम्पू बनवेल. तर तांदळापासून केसांना कोणते कोणते फायदे मिळतात बऱ्याच व्हिडिओमध्ये मी शेअर करत आले, पण आत्तासुद्धा सांगते. एक छान चमक मिळते केसांना. पार्लरमध्ये जाऊन केसांसाठी कॅरेटीन ट्रीटमेंट घेताना आणि तीसुद्धा 2-2.5 हजाराची असते, तर ती ट्रीटमेंट या तांदळापासून तुम्ही घरीसुद्धा घेऊ शकता. तांदळाचं पाणी रेग्युलर जर तुम्ही वापरत असाल तर केसांची वाढ जलद गतीने होते, नवीन केसांची ग्रोथसुद्धा होते. तर आता इथे तुम्ही पाहू शकता तांदूळ स्वच्छ धुवून घेतले, कारण का पावडर वगैरे लावलेली असते तर ते आपल्या केसांसाठी हानिकारक होऊ शकते, म्हणून तांदूळ स्वच्छ धुवून घ्या. रात्रभर तांदूळ भिजत ठेवला ना, म्हणजे 12 तास तांदूळ जर तुम्ही भिजत ठेवला तर तो दुसऱ्या दिवशी छान फुलतो. आपल्याला असा फुलणारा तांदूळ शॅम्पू बनवण्यासाठी घ्यायचा आहे. तर इथे तुम्ही पाहू शकता. आता एक सॉस पॅन तुम्ही घेऊ शकता. तर हे तांदूळ आपल्याला त्याच्यामध्ये ट्रान्सफर करायचं आहे. तांदूळ शिजून घ्यायचं आहे आपल्याला आता. तर त्यासाठी थोडंसं मोठं भांडं पाहिजे. आता ह्या भांड्यामध्ये तर नाही शिजणार. तर जे आधीचं पाणी होतं ना तांदळामध्ये ते सुद्धा तुम्ही घेऊ शकता. आणि परत आपल्याला 1 ते 1.5 ग्लास इतकं पाणी याच्यामध्ये ॲड करायचं आहे. तांदूळ एकदम सॉफ्ट शिजून द्यायचं आहे. तर इथे तुम्ही पाहू शकता मी इतकं पाणी घेतलं आहे. तुम्हीसुद्धा तुमच्या अंदाजाने पाणी घ्या, तांदूळ छान शिजला पाहिजे. आता याच्यामध्ये आपण घेतोय रोजमेरी. ही ड्राय रोजमेरी आहे. हे पॅकेट आणून ठेवलं ना तर त्याचा खूप फायदा आपल्या केसांना होतो. ऑनलाईन खूप स्वस्त मिळते, तुम्ही घेऊन ठेवा. मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये याची लिंक देते. आता ही 2 चमचा रोजमेरी मी घेतले, तांदळामध्ये ॲड केले. तर याच्यामुळे काय होतं माहिती आहे का, आपल्या शॅम्पूला छान सुगंध येतो आणि रोजमेरीमुळे केसांनासुद्धा फायदा होतो. तो म्हणजे केस छान वाढायला लागतात, सिल्के होतात, घनदाट होतात, केसातील कोंडा कमी होतो. म्हणजे जे काही तुमचे केसांचे प्रॉब्लेम असतील ना ते या घरगुती साहित्यांमुळे ना कमी व्हायला लागतात. आता इथे मेथीदाणा घेतला आहे. मेथीदाणा तर केसांसाठी वरदानच आहे. खास केसांसाठी मेथीदाणा तुम्ही आणून ठेवा, मग तुम्ही खाऊसुद्धा शकता आणि वेगवेगळ्या रेमेडीसुद्धा बनवून केसांना लावू शकता. माझ्या चॅनलवरती खूप साऱ्या रेमेडी आहेत मेथीदाण्यापासून बनवलेल्या.
तर त्या तुम्ही पाहू शकता. आळशीचे दाणे म्हणजेच जवस ह्यासुद्धा बिया आपल्या शरीरासाठी, केसांसाठी भरपूर फायदेमंद आहेत. तर ते सुद्धा 1 ते 2 चमचा घ्या. आणि आता हे आपल्याला गॅसवरती शिजण्यासाठी ठेवायचं आहे. तर किती वेळ ठेवाल, तर तांदूळ शिजतोपर्यंत आपल्याला हे गॅसवरती ठेवायचं, मीडियम गॅसवरती. कढीपत्तासुद्धा मी याच्यामध्ये ॲड केला आहे. केसांसाठी कढीपत्तासुद्धा भरपूर फायदेमंद आहे. केसातील कोंडा कमी होतो, केसांची वाढ खुंटलेली असेल तर ती केस वाढायला लागतात. खूप सारे फायदे कढीपत्त्यापासून सुद्धा होतात. आणखी कोणतं साहित्य जर तुम्हाला ॲड करायचं असेल तर तुम्ही करू शकता. तर आता हे छान शिजवून द्यायचं. मीडियम गॅसवरती सतत चमच्याच्या साहाय्याने ढवळत राहा, कारण की तांदूळ भांडायला खाली चिटकायला नको आणि लागायला सुद्धा नको, म्हणून सतत चमच्याने ढवळत राहा. आता हे ते पाहू शकता छान उकळी आले आणि उकळी यायला लागली ना की छान सुगंध येतो, कारण का रोजमेरी आपण घातले, रोजमेरीचा खूप छान सुगंध सुटतो. आणि मग शॅम्पू बनवण्यासाठी तुम्ही वेगळा फ्रेग्रन्स वापरायची काहीच गरज नाही आहे. रोजमेरीच्या पानांमुळे तुमच्या शॅम्पूला छान वास येणार आहे. तर आता इथे पाहू शकता मस्त असा तांदूळ शिजायला लागला, मेथीसुद्धा शिजायला लागले आणि रोजमेरी सुद्धा शिजायला लागले. म्हणजे त्याचं जे काही साहित्य आपण वापरलं आहे ना तर त्याचा अर्क या पाण्यामध्ये उतरला पाहिजे, म्हणून तुम्ही हँड ब्लेंडरने सुद्धा मॅश करू शकता. आता इथे माझ्याकडे ही रवी आहे, त्याच्याने मी अधूनमधून मॅश करत राहते. जे जे साहित्य घेतलं आहे त्याचे सगळे गुणधर्म या पाण्यामध्ये यायला पाहिजेत. तर आता एक छाननी घ्यायची आणि त्याच्याने हे असं गाळून घ्यायचं. आपण याच्यामध्ये आळशीचा दाणे टाकलेत, त्याच्यामुळे काय होतं माहिती आहे का, जर तुम्ही थंड व्हायची वाट बघितलेत तर हे छानलं जाणार नाही, कारण का आळशीचे दाणे हे जेल सोडायला लागतात. म्हणून जसं गरम असेल ना तसं छानून घ्यायचं. आता छानून झाल्यानंतर ना परत हे जे साहित्य आहे तर ते रवीच्या साहाय्याने हँड ब्लेंडरने परत मॅश करा, परत शिजायला ठेवा. परत याचे गुणधर्म आपल्याला घ्यायचे आहेत काढून, काही वेस्टेज घालवायचं नाही आहे. तर इथे तुम्ही पाहू शकता परत मी 1 कप पाणी ॲड केलं आहे, 1 किंवा 1.5 कप पाणी ॲड करायचं. परत हँड ब्लेंडरने मॅश करा आणि शिजायला ठेवा. 10-15 मिनटं शिजू द्या. परत हे असं गाळून घ्यायचं. तर आता इथे पाहू शकता पहिल्या बॅचचं हे इतकं पाणी निघालं आहे. या पाण्याचा तुम्ही फक्त केसांना टोनर म्हणून सुद्धा वापर करू शकता. जर तुम्हाला इतका वेळ नसेल किंवा शॅम्पू बनवायचा नसेल ना तर हे पाणी एका बॉटलमध्ये, स्प्रे बॉटलमध्ये भरून ठेवा, फ्रीजमध्ये ठेवायचं, कारण का हे सगळे नैसर्गिक घटक आपण वापरलेत, हे लवकरात लवकर खराब होतात. मार्केटसारखं वर्षभर किंवा 2 वर्ष टिकणारे शॅम्पू आपण हे ते काही बनवत नाही आहे, कारण का ते टिकतात का सांगू का, त्याच्यामध्ये केमिकल वापरतात आणि केमिकल वापरलं की मग ते 2 वर्ष 3 वर्ष त्याची गॅरंटी आपल्याला देतात. पण आपण याच्यामध्ये कोणतंही केमिकल वापरत नाही आहे, सगळे नैसर्गिक घटक घेतलेले आहेत, त्याच्यामुळे ते लवकर खराब होतात, म्हणून फ्रीजमध्ये ठेवायचं. आणि वापरायचं किती, तर तुम्ही 1 आठवडाभर वापरू शकता, त्याच्यापेक्षा जास्त नाही वापरायचं.
तर आता ही दुसरी बॅच सुद्धा गाळून घेतली आणि याच्यामध्ये तुम्हाला फरक जाणवत असेल की इथे जे साहित्य घेतले ते छान शिजलं आहे. आता हे जे राहिलेलं साहित्य आहे ना, हे सुद्धा आपल्याला फेकायचं नाही आहे, कारण का मी माझ्या प्रत्येक व्हिडिओमध्ये ना काही कोणती गोष्ट फेकून द्यायला सांगत नाही, त्याचा रियूज करायला सांगतेच सांगते आणि तुम्हाला दाखवते सुद्धा. आता ह्या पाण्याचा आपण शॅम्पू बनवणार आहोत, पण जे राहिलं आहे ना साहित्य तर त्याचा ह्या आठवड्यामध्ये हेअर मास्क मी बनवणार आहे, तर तो तुम्हाला पुढे शेअर केला आहे. आता या शॅम्पूमध्ये आपण केमिकल फ्री शॅम्पू बेस वापरतोय, तर याची लिंकसुद्धा मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देईल. या शॅम्पू बेसमुळे काय होणार आहे माहिती आहे का, तुम्हाला फेस पाहिजे असतो, म्हणजे बऱ्याच जणांचे कंप्लेंट असते की gharghuti shampoo बनवला की त्याचा फेस तयार होत नाही, तर तो फेस बनवण्यासाठी तुम्ही हा असा शॅम्पू बेस घेऊ शकता, एकदम चिकट असतो. आता आपण जे हे घरगुती पाणी बनवले म्हणजे तांदळापासून, मेथीपासून, आळशीच्या दाण्यापासून, तर ते 1-1.5 कप असेल ना तर त्याच्यासाठी तुम्ही 1 कप शॅम्पू बेस घ्या. आता हा असा छान मिक्स करून घ्या. याच्यामध्ये आपल्याला ग्लिसरीनसुद्धा ॲड करायचं आहे. ग्लिसरीनमुळे सुद्धा केसांना छान चमक येते आणि हा जो आपण शॅम्पू बनवतोय ना तर तो एक आठवडा बऱ्यापैकी टिकला जातो, कारण का तांदूळ तुम्हाला माहिती आहे भिजत ठेवला की दिवसेंदिवस त्याच्या पाण्याचा घाण वास यायला लागतो, मेथीदाणासुद्धा एकदम चिकट चिकट पाणी सोडतं, म्हणून ना याच्यामध्ये आपण ग्लिसरीन घेतलं आहे. जर तुमच्याकडे ग्लिसरीन अवेलेबल नसेल ना तर कोणतं तरी तेल ॲड करा, खोबरेल तेल, बदामाचं तेल जे असेल ते ॲड करा. आता इथे मी रवीने सुद्धा मिक्स केलं तर त्याला फेस यायला लागला, तर शॅम्पू बेस घेतला म्हणून त्याला फेस येतोय. आता बऱ्याच जणींना प्रश्न असेल की शॅम्पू बेस हे सुद्धा केमिकल झालं, तर असा शॅम्पू बेस घ्यायचा केमिकल फ्री, म्हणजे पॅराबिन आणि सल्फर फ्री असा तुम्ही शॅम्पू बेस घेऊ शकता. तर माझा हे दोन्ही फ्री असलेला शॅम्पू बेस मी घेतलेला आहे, त्याच्यामुळे घाबरायची काही गरज नाही. तर इथे पाहू शकता मस्त असा फेस यायला लागला. आता घरामध्ये असणारी एखादी काचेची बॉटल घ्या आणि त्याच्यामध्ये हे ट्रान्सफर करा. तर लगेच आपल्याला हा शॅम्पू वापरायचा नाही आहे, दुसऱ्या दिवशी आपण हा शॅम्पू वापरायचा. तर इथे पाहू शकता असं एका बॉटलमध्ये मी भरून ठेवते. हे छोटी पडली, आणखी माझं राहिलं तर मी दुसऱ्या बॉटलमध्ये तो भरून ठेवते. आता इथे आपला हा शॅम्पू तयार झाला आहे. तर याला चांगला वास यावा म्हणून तुम्ही एखादा फ्रेग्रन्स याच्यामध्ये ॲड करू शकता, पण मला काही त्याची गरज वाटत नाही आहे. तर ही जी शॅम्पूची बॉटल आहे तर ही मी एक आठवड्यामध्ये संपवणार आहे, माझ्या केसांनासुद्धा आणि माझ्या मुलगीच्या केसांनासुद्धा, म्हणजे आमच्या दोघींना वापरले तर एका आठवड्यामध्ये हे संपून जाईल. पण ठेवताना फ्रीजमध्ये ठेवा, उगाच बाहेर ठेवले तर वास वगैरे यायला नको, तांदूळ घेतलाय त्याचा वास येऊ शकतो. आणि इथे तुम्ही पाहिलंच असेल जे साहित्य राहिलं होतं त्याचा मी तुम्हाला म्हटले होते मी हेअर मास्क बनवणार आहे, तर त्याच्यामध्ये मी दही घातलं आणि मिक्सरला छान फिरून घेतल्यानंतर ह्या आठवड्यातला हा हेअर मास्क तयार झाला आणि शॅम्पूसुद्धा. तर चला मैत्रिणींनो, आजचा व्हिडिओ मी इथेच समाप्त करते. पुन्हा भेटू अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.